श्री विठ्ठल. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी जगाच्या कल्याणासाठी पसायदान मागितले. ज्ञानोबारायांनी हे पसायदान मागत असताना विश्वात्मक देवाकडे जगाच्या कल्याणाची अपेक्षा ठेवून जगातील यच्चयावत प्राणी म्हणजे अगदी मुंगीपासून ते हत्तीपर्यंत जेवढे काही प्राणी आहेत या सगळ्यांच्या कल्याणासाठी हे मागणं मागितलं. त्या मागण्याला पसायदान असं म्हणतात. या पसायदानामध्ये ज्ञानोबारायांनी एक सुंदर मागणी देवाकडे मागितली आहे, ती अशी की वर्षत सकळ मंडळी ईश्वरनिष्ठांची मांदी आळी अनवरत भूमंडळी भेटतू या भूता. ज्ञानोबाराय पसायदान मागत असताना देवाला म्हणतात की विश्वात्मक देवा सद्गुरुराया मला काय पाहिजे, तर वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदी आळी. या पृथ्वी तलावर ईश्वरनिष्ठ म्हणजे भगवंताचे भक्त असणारे जे संत आहेत त्या संतां ते संत सतत अनवरत भूमंडळी, त्यांनी सतत अनवरत म्हणजे सतत फिरत राहावं आणि जे काही लोक आहेत त्या लोकांना भेटून त्यांचं प्रबोधन करावं, अशा प्रकारची मागणी ज्ञानोबारायांनी केली. ही मागणी करत असताना ज्ञानोबारायांनी संतांनी संपूर्ण जगतामध्ये फिरत राहावं अशा प्रकारची एक मागणी देवाकडे केली आहे. आणि मला असं वाटतं की ज्ञानोबारायांचं हे मागणं जर पुढच्या काळामध्ये कोणी लवकरात लवकर पूर्ण केलं असेल तर ते संत श्री नामदेव महाराज आहेत. आणि या नामदेव महाराजांची आज कार्तिक शुद्ध एकादशी आहे, या दिवशी जयंती असते. संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराजांचं कार्य हे फार मोठं आहे. ज्ञानोबारायांच्या नंतर वारकरी संप्रदायाचा विस्तार जर कोणी केला असेल तर तो नामदेवरायांनी केलाय. बहिणाबाई म्हणतात ना की नाम ज्ञानोबारायांनी जर या वारकरी संप्रदायाचा पाया रचला असेल तर नामदेवरायांनी या सगळ्या संप्रदायाचा विस्तार करण्यामध्ये फार मोठी भूमिका केलेली आहे. संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराजांचा जन्म जर आपण पाहिला तर पंढरपूरचा, पण त्यानंतर नामदेव महाराजांनी भारतभर जे कार्य केलंय ते कार्य फार विलक्षण आहे. सर्वात महत्वाचं नामदेव महाराजांचं कार्य असं की नामदेव महाराजांनी वारकरी संप्रदायाच्या कीर्तन परंपरेचा आविष्कार केला. नामदेवराय हे वारकरी संप्रदायिक कीर्तन कीर्तनाचे जनक आहेत. यापूर्वी सुद्धा कीर्तन परंपरा होतीच, पण वारकरी सांप्रदायिक साज जर कोणी या या परंपरेला चढवला असेल तर ते संत श्रेष्ठ नामदेवरायांनी. कीर्तनाच्या माध्यमातून संवाद करत लोकांपर्यंत नामदेवराय पोहोचले. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी म्हणत म्हणत नामदेवरायांनी कीर्तन परंपरेचा आविष्कार केला आणि वारकरी संप्रदायाच्या कीर्तनाची पायाभरणी त्या काळी पंढरपूरच्या वाळवंटामध्ये झाली. नामदेव महाराजांचं अजून एक महत्वाचं कार्य असं की नामदेव महाराजांनी चोखोबारायांच्या समाधीचा केलेला आविष्कार.
नामदेव महाराजांच्या काळामध्ये आपण जर एकूणात त्या काळची जर सगळी परिस्थिती पाहिली तर त्या काळी नामदेव ज्ञानोबाराय महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका महाराज ही सगळी जी संत मंडळी आहे मंदी आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये मग सावता महाराज असतील, गोरोबा काका असतील, हे सगळे एकत्र जरी राहत होते तरी काही त्या काळच्या दुष्ट लोकांनी मात्र जातीभेद केला होता. हिंदू धर्मांतर्गत असणारी ही सगळी मंडळी एकत्रितपणे वावरत असताना ही धर्मद्वेष्टी मंडळी काही कारणावरून जातीवाद पसरत होती, धर्ममार्तंड ती लोक होती. या लोकांनी संत श्री चोखोबारायांना शास्त्रातीलच काही प्रमाणांचा आधार घेऊन मंदिरापासून दूर ठेवलं. वास्तविक पाहता चोखोबारायांचं अंतःकरण इतकं निर्मळ होतं की देवानी सुद्धा चोखोबारायांच्या घरी जेवायला जावं. आमचे महाराज असं म्हणत असतात की वारकरी संप्रदायामध्ये पावित्र्याचा कळस म्हणजे चोखोबाराय आहेत. असे चोखोबाराय, या चोखोबारायांना मात्र त्या काळातील काही लोकांनी भगवंताच्या दर्शनापासून सुद्धा दूर ठेवलं. अशा चोखोबारायांना जर न्याय कोणी दिला असेल तर तो माझ्या नामदेवरायांनी दिलाय. तो कसा बरं? आपण सर्वजण जाणता की चोखोबारायांची समाधी जेव्हा झाली, चोखोबाराय मंगळवेढ्याला एका इमारतीच्या कामामध्ये असताना त्यांच्या अंगावर जुनी भिंत पडली आणि चोखोबारायांचा देहांत त्या ठिकाणी झाला. त्यानंतर नामदेव महाराज पंढरपूरून मंगळवेढ्याला गेले, दिंडी घेऊन गेले. त्या ठिकाणी कोणत्या अस्थी चोखोबांच्या आहेत हे त्यांनी ओळखलं. ज्या अस्थींमधून श्री विठ्ठल नामघोष यायचा त्या अस्थी चोखोबारायांच्या हे त्यांनी ओळखलं आणि त्या अस्थी घेऊन ते पंढरपूरला आले आणि इथं त्यांनी फार महत्वाचं काम केलंय. काय महत्वाचं काम केलंय की चोखोबारायांच्या समाधीची उभारणी संत श्री नामदेव महाराजांनी देवाच्या महाद्वाराच्या समोर केली आहे. एवढा मोठा अधिकार माझ्या चोखोबारायांना नामदेवरायांनी त्या ठिकाणी प्रस्थापित करून दिला. म्हणून नामदेव महाराजांचं हे जे कार्य आहे त्या काळी, आत्ता हे आपल्याला जरी सोपं वाटत असलं पण त्या काळी हे कार्य फार अवघड होतं. त्या काळी त्यांना किती विरोध झाला असेल, किती लोकांनी टोचलं असेल, हे सगळं बाजूला ठेवून नामदेव महाराजांनी एक क्रांती त्या काळी चोखोबारायांची समाधी उभारून केली असं मला या ठिकाणी वाटतं. चोखोबारायांच्या समाधीच्या माध्यमातून सामाजिक समरसतेचं उदाहरण नामदेवरायांनी त्या काळी प्रस्थापित केलं, हे त्यांचं महत्वाचं काम आहे. आणि याच्याही पुढे जाऊन आजकालच्या आम्ही सर्व वारकरी संप्रदायिक कीर्तनकारांनी, सर्व धर्मप्रसारकांनी महत्वाचं घेण्याचं घेण्याचा गुण नामदेवरायांनी त्या ठिकाणी एक आदर्श केलाय. तो कुठला? तर नामदेव महाराजांनी वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार महाराष्ट्राच्या बाहेर त्या काळी केलेला आहे. आम्ही कीर्तनामध्ये फार महत्व देऊन हा मुद्दा सांगतो, पण वस्तुतः नामदेव महाराजांनी त्या काळी तेराव्या शतकामध्ये अगोदरच केलंय. ज्ञानोबारायांच्या सोबत पहिली तीर्थयात्रा केली, पण ती तीर्थयात्रा केल्यानंतर महर्षी भगवान श्री ज्ञानोबाराय महाराज समाधीला गेल्यानंतर सुद्धा नामदेवराय पंढरपुरामधून बाहेर पडले. त्यानंतर पंजाब, राजस्थान, गुजरात, आंध्र प्रदेशचा काही भाग, कर्नाटक या सगळ्या राज्यांमध्ये नामदेवरायांनी श्री विठ्ठल हे नाम पोचवलं आणि वारकरी संप्रदायाची पताका त्या ठिकाणी पसरवली. नामदेवराय हे जे प्रवास करत होते ते का करत होते? कारण आपण जर त्या काळचा जर सगळा प्रदेश पाहिला, त्या काळचा सगळा जर काळ पाहिला तर इस्लामिक आक्रमण मोठ्या प्रमाणामध्ये भारतभर होत होती. अशा इस्लामिक आक्रमणांमध्ये संप्रदाय, धर्म, हिंदुत्व टिकून राहिलं पाहिजे म्हणून नामदेवरायांनी वेगवेगळ्या भागामध्ये प्रवास करून त्या ठिकाणचे जे लोकल नेतृत्व होते, संत, त्यांना जागृत करण्याचं काम केलं. म्हणजे आपण जर पाहिलं तर पंजाबामध्ये संत श्री नामदेव महाराजांचे बोहरदास नावाचे एक संत होते. या बोहरदासांना नामदेव महाराजांनी प्रेरणा दिली आणि त्या ठिकाणी मोठं काम घुमान त्या ठिकाणी मोठं काम बोहरदासांनी तिथं निर्माण केलं. त्याची परिणती आज आपण जर घुमानमध्ये गेलो तर तिथे एक एक गुरुद्वारा आहे, त्या गुरुद्वाराचं नावच नामदेव बाबा की गुरुद्वारा असं आहे. म्हणजे पंजाबामध्ये शीख संप्रदायामध्ये नामदेव महाराजांना फार मोठं स्थान आहे. नामदेव महाराजांचे जवळपास एकसष्ट अभंग त्यांच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये समाविष्ट केले. तिकडे नामदेव महाराजांना नामदेव बाबा असं म्हणत असत. नामदेवरायांनी शीख संप्रदायाला ऊर्जा देण्याचं काम केलं. आणि असं म्हणतात संशोधक लोक की नामदेव महाराजांनी हे जे विचारांचं बीज शीख संप्रदायात रोवलं होतं त्याचंच पुढं रूपांतर गुरु नानक देवांच्या विचारामध्ये झालं. गुरु नानक देव फार मोठे संत त्या काळचे झाले. हे नामदेव महाराजांपासूनच प्रेरणा देऊन त्यांनी सगळं काम त्या ठिकाणी उभं केलं. त्यानंतर गुजरातात आपण जर गेलात तर गुजरात राज्यामध्ये सुद्धा नरसिंह मेहता हे जे त्या काळचे प्रसिद्ध भक्ती संप्रदायातले संत होऊन गेले, त्यांना सुद्धा नामदेव महाराजांनीच प्रेरणा दिली आहे. असंख्य अशी नावं आहेत ही मी उदाहरणादाखल दोन उदाहरणं दिली. या सगळ्यांनी नामदेव महाराजांपासून प्रेरणा घेऊन भक्ती संप्रदायामध्ये मोठं भक्कम कार्य त्या ठिकाणी केलं. ही नामदेव महाराजांची विशेषता आहे. म्हणून संतश्रेष्ठ श्री नामदेव महाराजांच्या चरित्राचा विचार होत असताना या अंगाने होणं गरजेचं आहे. धर्मप्रचारकाची भूमिका बजावत असताना आपला देश, संपूर्ण भारत देशामध्ये आपला संप्रदाय पसरला पाहिजे, यासाठी म्हणून नामदेव महाराजांनी जर त्या काळात प्रयत्न केले असतील असतील तर आम्ही सर्व वारकरी संप्रदायिकांनी आज सुद्धा वारकरी कीर्तनाचा, वारकरी तत्वांचा प्रचार प्रसार संपूर्ण भारतामध्ये नव्हे, भारतभर, भारताच्या बाहेरही केला पाहिजे. यासाठी आम्ही वेगवेगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत. कारण नामदेवरायांचा आपण जर पाहाल तर नामदेवरायांची काही पदं शौरसेनी नावाच्या भाषेमध्ये सुद्धा आहेत.
पंजाबी भाषेमध्ये सुद्धा आहेत, हिंदी भाषेमध्ये सुद्धा आहेत. म्हणून आम्ही सुद्धा या सगळ्या भाषांचा अभ्यास करून वारकरी संप्रदायाची ही धुरा आम्ही सर्वत्र पसरवली पाहिजे, असं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. आणि या पवित्र कार्तिकी एकादशीच्या दिवशी संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराजांच्या चरणी प्रार्थना करूयात आणि एक व्रत घेऊयात की जे माऊलींनी सांगितलं ते नामदेव यांनी केलंय आणि नामदेवरायांनी जे सांगितलंय, नामदेवरायांनी जे आचरले आहेत, तुकोबारायांनी जे आचरलंय तेच आम्हाला पूर्ण न्यायचंय, अशा प्रकारची प्रार्थना करूयात. आणि कार्तिक एकादशीच्या निमित्ताने सर्वांच्या चरणी पुन्हा एकदा नमस्कार करतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री विठ्ठल.